आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सायकल चालवणे हे केवळ पर्यावरणपूरक वाहतुकीचे साधन नाही, तर शरीर आणि मनाला बळकटी देणारे महत्त्वाचे साधन आहे. निरोगी जीवनशैलीला सायकल हा व्यायाम उत्तम पर्याय आहे. म्हणून दैनंदिन जीवनात सर्वांनी सायकलचा वापर वाढवावा, असे प्रतिपादन शहरातील ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंद्रात्रे यांनी केले. ते नमो Fit India, Sports Authority of India Regional Centre Mumbai व बागलाण सायकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकारांसोबत सायकल ऑन संडे कार्यक्रमांतर्गत प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. व्यासपीठावर अंबादास देवरे, बागलाण सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे, उपाध्यक्ष मोहन सूर्यवंशी, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक भाऊराव काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री चंद्रात्रे बोलताना पुढे म्हणाले, बदलत्या जीवनशैलीमुळे वाढत्या लठ्ठपणाच्या समस्येवर तोंड देण्यासाठी व सक्रिय राहून तणाव कमी करण्यासाठी तरुणांनी सायकलिंग करावी. रविवार दिनांक पंचवीस मे रोजी संपूर्ण देशात पाच हजारापेक्षा जास्त ठिकाणी व सुमारे दोन लाखाच्या वर सायकलिस्ट सायकल ऑन संडेच्या उपक्रमात सहभागी झाले आहेत. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री श्री मनसुख मांडवीय यांनी सुरू केलेला हा देशव्यापी उपक्रम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या फिट इंडिया चळवळीशी सुसंगत आहे. यावेळी पत्रकारांसोबत बागलाण सायकल फाउंडेशनच्या सायकलिस्टनी शहरातील मुख्य रस्त्यावर सायकल रॅली काढली. सटाणा बस स्थानक येथून प्रमुख पाहुण्यांनी सायकल राईडला हिरवा झेंडा दाखवला. या प्रसंगी फिटनेस का डोस आधा घंटा रोज, सायकल चालवा पर्यावरण वाचवा, बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा आदी घोषणा देण्यात आल्या. रॅलीत दीपक सोनवणे, मोहन सूर्यवंशी, भाऊराव काळे, मोहन सोनवणे, राष्ट्रीय सायकल फोटो हिरामण अहिरे, रवींद्र भदाणे, योगेश सोनवणे, शेखर मेंढे, महेंद्र महाजन, ज्ञानेश्वर ठोके, किशोर खैरनार, बाळासाहेब देवरे, शांताराम देवरे, अमोल सोनवणे, प्रभाकर सोनवणे, सागर मोरे, नरेंद्र भदाणे, गणेश जाधव, गौरव गांगुर्डे, ईशान भदाणे, तनिष्क सोनवणे, हिमानी सोनवणे, पारस सोनवणे, मानस सोनवणे आदी सायकलिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. महेंद्र महाजन यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.